दोन बारीक चिरलेले कांदे, एक टमाटर, अद्रक घेतला आपण थोडा, चार पाच कळ्या लसूणच्या, कढीपत्ता, कोथिंबीर घेतली आपण थोडी आणि कोथिंबीरच्या थोडा देठ घेतला आपण. अंडी उकळायला टाकायची, चांगले उकळू द्यायचे.
घे बोल.
आता आपण अंडा उकळायला टाकलेले आहे आणि थोडा मीठ टाकायचा, ज्यामुळे ते लवकर उकळते. केल्यानंतर आता आपले अंडे उकडलेले आहे, तुम्ही बघू शकता. जेव्हा मिक्स चालू कर.
चालू आहे.
कांदे टमाटरच्या आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे. अद्रक लसूण तुम्ही सोबत पण करू शकता किंवा वेगळं पण करू शकता.
दोन मोठे चम्मच तेल.
दोन असे हलके हलके आपण रेषा मारू.
कुठं उडलं?
आता आपण त्याच कढईमध्ये भाजी बनवू. थोडा आपण जिरा टाकू, थोडं थोडा मोहरी. आता आपण कांदे टमाटरच्या पेस्ट टाकू. सगळं पेस्ट आता थोडा पकू द्यायचं चांगलं. आता आपण तिखट टाकत आहोत, हळद,
धनेपूड
धनिया पावडर,
दीड चमच टाका.
मीठ दीड स्वादानुसार मीठ,
स्वादानुसार दीड चमच
सुहाना अंडा करी मसाला थोडा, त्याला खूप छान रंग आलेला आता मसाल्याला. होऊ द्यायचे थोडासा गरम चांगला व्यवस्थित, जेवढा जास्त शिजेल मसाला तेवढा छान वाटतो.
हो, नाहीतर बाबू
पचका होतो. ठीक, पण हा
आता थोडा वेळ झाकण ठेवू, झाकण ठेवून थोडं मसाले.
वाव, मसाला पकलेला आहे आता.
हं.
परत आला आपण झाकून ठेवू पाच मिनिटं.
फोटो.